नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनमध्ये. आपल्या सर्वांना माहिती आहे की विधानसभा निवडणुका 2024 चे निकाल स्पष्ट झालेले आहेत, आलेले आहेत. बेलापूर विधानसभेमधून ज्या उमेदवाराने अपक्ष उमेदवारी लढवली आणि अशा प्रकारे प्रचार केला आपल्या निवडणुकीचा की प्रमुख राजकीय जे पक्ष होते त्यांनाही लाजवेल अशा प्रकारचा प्रचार करणारे आपल्या निवडणुकीचे डॉक्टर मंगेश आमले आपल्यासोबत आहेत. सर, मला सांगा प्रथमतः तर की एकूणच तुमचा हा अनुभव कसा राहिला निवडणुकीच्या जेव्हा प्रचार संपला 18 तारखेला आणि 20 तारखेला जेव्हा मतदान होतं त्या संदर्भातला मतदानाच्या दिवशीचा एकंदरीत अनुभव आणि त्याच्यानंतरचा पुढचा अनुभव मी तुम्हाला विचारेल, त्या अनुषंगाने आपण चर्चा करूया. पण पहिला मी कारण की निवडणूक प्रचाराचा अनुभव आम्ही घेतलाच होता, तर मला तुमच्या मतदानाच्या दिवशी तुमचा अनुभव कसा होता, कशा पद्धतीने मतदार तुमच्यासाठी मतदान करण्यासाठी बूथवर येतात, तुमचे पोलिंग एजंट म्हणा किंवा तुमचे टेबलवर बसणारे जे लोक होते, जे सहकार्य करणारी, एकंदरीत काय अनुभव होता तुमचा?
मतदानाच्या दिवशी अतिशय व्यवस्थित यंत्रणा आम्ही राबवली होती, जिथे आमचे बूथ प्रमुखांनी बूथ लावले होते प्रत्येक मतदान केंद्रावर. त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी आमचे पोलिंग एजंट होते. मी स्वतः, माझे सहकारी स्वतः प्रत्येक बूथवर जात होतो आणि त्यांच्याशी संवाद साधत होतो की रिस्पॉन्स कसा आहे आपल्याला, कशा पद्धतीत तुम्ही काम करताय, त्यांचं रखरखाव कसा आहे हा मी पाहत होतो, कारण ते माझ्यासाठी शेवटी काम करत होते. तर अतिशय चांगला उत्साहवर्धक असा रिस्पॉन्स मला मतदारसंघातील प्रत्येक बूथवर माझी लोक जिथे बसली होती तिथे आणि त्यानंतरही इतर बूथवर जिथे इतर पक्षाची लोक होती, तुम्ही मंडळींनी काही ठिकाणी कॅमेऱ्यामध्ये पण कॅप्चर केले की अतिशय चांगलं स्वागत माझं प्रत्येक ठिकाणी झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही उत्साहात होतो की येस, आपल्या बाजूने ह्यावेळेस निकाल लागेल.
सर, काही बूथ असे होते जिकडे तुम्ही सोसायटीने तुम्हाला सपोर्ट केला होता आणि असे काही तुम्ही पुणे जिल्ह्यातून येतात, जुन्नर तालुक्यामधून येतात, हे पुणे जिल्हा रहिवासी संघ सुद्धा तुमच्यासोबत होता, तुमचं एक पर्सनल रिलेशन होतं कारण की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून अपेक्षित होतात उमेदवारीसाठी, तिथून तुम्हाला उमेदवारी नाकारली होती, याच्यानंतर ती लोक सुद्धा तुम्हाला सपोर्टिंगला होती. एकंदरीत ती लोक सुद्धा तुम्हाला मतदानाच्या दिवशी दिसली का?
हे पहा, मी एक 12 दिवस धुवाधार प्रचार केला, हे सगळं आपल्याला पाहिलं. पुणे जिल्हा रहिवासी संघ असो, मुस्लिम समुदायाकडून मिळालेला पाठिंबा असो, APMC मार्केटमधून मिळालेला पाठिंबा असो, याच्यातून मोठ्या प्रमाणामध्ये मला पाठिंबा मिळत होता. वेगवेगळ्या समाज घटकांनी पाठिंबा दाखवला आणि तरुणाई सगळी माझ्यासोबत होती मोठ्या प्रमाणामध्ये. मग ते प्रचार यंत्रणेत असो, रॅलीजमध्ये असो, माझ्या वेगवेगळ्या सभांना असो, मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होती आणि तीच गर्दी कुठे ना कुठेतरी आपल्याला बूथवरही दिसत होते. लोकांचा रिस्पॉन्स अतिशय चांगला होता.
आणि त्याच्यामुळे आम्ही उत्साहात होतो की हो, आपल्याला चांगलं मताधिक्य मिळेल. परंतु ज्यावेळेस रिझल्ट आले त्यावेळेस ज्या बूथ प्रमुखांनी आम्हाला सांगितलं की अगदी ओळीने मतदान तुम्हाला झालेलं आहे इथे, ज्या लोकांनी ते क्लेम केलं ते तसं झालं नाही.
तर निवडणूक प्रचारामध्ये आम्ही तुमची जी बहुसंख्येप्रमाणे आम्ही लोक पाहतो, जर त्यांचा जरी विचार केला तरी तुम्हाला पडलेलं जे मतदान आहे ते मतदान एक्सेप्टेड नाहीये असं वाटतं, तर ह्यावर तुमचं मत काय आहे?
माझा एक मित्र आहे, म्हणजे उदाहरण देतो, बशीर नावाचा, आणि तो एका बूथचा प्रमुख होता. तो म्हटला की मुस्लिम बांधवांकडून इतका चांगला रिस्पॉन्स त्याला मिळाला आणि ते मुस्लिम बांधव तिथे येऊन मतदान करून गेले. म्हणजे शेकडोंच्या संख्येने ते मंडळी आली, ते बांधव आले आणि त्यांनी मतदान केलं मंगेश आमलेला, अशी माहिती त्याने नंतर घेतली. आणि आश्चर्याचा भाग असा आहे की त्या मतदान यंत्रामध्ये मला 0 मत दाखवलं. माझं होम पिच आहे जिथे मी राहतो, 1300 लोकांच्या समूहाने एकमुखी पाठिंबा दिला सभा घेऊन, तिथे मला 310 मतं पडतात. माझे जोडलेले, कारण पुणे जिल्ह्यातून माझे जोडलेले सगळ्या प्रकारचे नातेवाईक हे 5000 पेक्षा जास्त आहेत, तिथे मला मतदान कमी होतं. 22 व्हॉट्सअप ग्रुपमध्ये 8000 लोक माझी आहेत, तिथे मला मतदान कमी पडतं. म्हणजे एकंदरीत जी निवडणूक प्रक्रिया आहे ती संशयाच्या घेऱ्याखाली आहे. मी नवी मुंबईचा कोपरा ते कोपरा पिंजून काढला, परंतु ज्या मंडळींनी कधी त्या कोपऱ्यातच पोहोचले नाहीत, ज्या लोकांनी टच केलं नाही त्यांना, त्यांना मतं जास्त कशी पडतात, काय याच्यामध्ये गौड बंगाल आहे, हे कुठेतरी न्याय यंत्रणेने शोधलं पाहिजे अशी माझी मागणी आहे. त्या दिवशी मतदान मोजणी चालू होती. माझ्या लोकांनी सांगितलं की हे मशीन 99% कसं काय चार्ज दाखवत आहे, तर त्यांना केराची टोपली दाखवली गेली,
म्हणजे ऑब्जेक्शन फेटाळण्यात आलं.
ऑब्जेक्शन फेटा. त्याचबरोबर आम्ही जर त्यांना सांगितलं की रिकाउंटिंग करा, ते फेटाळण्यात आलं. म्हणजे नेमकं ह्या अशा गोष्टी का केल्या गेल्यात याचा कुठेतरी शोध घेतला पाहिजे.
तर तुम्ही स्वतः एक सायबर एक्सपर्ट आहात, सायबर सिक्युरिटीमध्ये एक्सपर्ट आहात, प्रोग्रॅमिंग, कोडिंग या सर्व गोष्टी तुम्हाला अवगत आहे तुम्ही या सर्व गोष्टीशी, कारण की मी सुद्धा डिप्लोमा इन इलेक्ट्रॉनिक टेलिकम्युनिकेशन आहे, त्याच्यामुळे मायक्रो प्रोसेसिंग आणि सर्व प्रोग्रॅमिंग गोष्टी आम्हाला माहिती आहे. तर तुम्हाला काय वाटतं की EVM मध्ये तुमची मतं खेचली गेली का इतर कॅन्डिडेटकडे?
EVM मध्ये कुठे ना कुठेतरी दोष आहे हे एकंदरीत जी निवडणूक प्रक्रिया राबवली आहे याच्यामधून अधोरेखित होत आहे. आपण आता जे निवडणुकीनंतरच्या प्रतिक्रिया जर पाहिल्या, मग त्या जनमानसातल्या पाहिल्या, उमेदवारांच्या पाहिल्या, तर बहुसंख्य ठिकाणी EVM ह्या प्रक्रियेलाच आक्षेप घेतला गेलेला आहे. त्याच्यामुळे तिथे कुठेतरी सदोष यंत्रणा काम करते हे तर निश्चितपणे वाटतंय. आणि ते प्रूव्ह करण्यासाठी आपल्याला त्या EVM सिस्टीमचा ऍक्सेस असला पाहिजे, त्या तारखेचा, त्या मिनिटाचा, त्या सेकंदाचा. कारण तो त्या मिनिटाचा, त्या तारखेचा, त्या सेकंदाचा नसेल तर नंतर ते EVM reset झाल्यानंतर काय उपयोग. म्हणून कुठेतरी ती यंत्रणा सदोष आहे. अमेरिकेसारखं राष्ट्र पेपर बॅलेटवर निवडणुका घेतं आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीची जपवणूक करतं. मला वाटतं आता आपण हे तसंच करायला पाहिजे. लोकांमध्ये जाऊन लोकांच्या हिताच्या जर निवडणुका घ्यायच्या असतील तर त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी असली पाहिजे, अशा मताचा मी आहे.
सर, मला सांगा की तुमच्यासाठी ज्यांनी निवडणुकीत प्रचार केला, रात्रंदिवस एकत्र केली, तुमच्यासोबत फिरले, तुमच्या एवढेच तेही जागले, <laughs> तुमच्या एवढेच तेवढेच ते झोपले, तेवढेच जेवले माझ्या मते, कारण की मुख्य उमेदवारासोबत तुमच्यासोबत खूप लोक होती, प्रत्येक उमेदवारासोबत हीच गोष्ट असते. तर आणि जे काही समर्थक होते, जे प्रचारक होते तुमचे, जे तुमच्या सोबत होते निवडणुकीच्या प्रचारामध्ये, त्यांनाही कुठेतरी वाईट वाटत असेल तर त्यांच्यासाठी तुमचा काय संदेश असेल?
मी माझ्या सर्व नवी मुंबईकरांना सांगू इच्छितो की अशी एखादी निवडणूक आपण हरल्यामुळे आपण थांबणार नाहीयेत. आपण मैदानात उतरलोय ते मैदान मारण्यासाठी. तुम्ही प्रचंड प्रेम माझ्यावर दाखवलंय, प्रचंड विश्वास दाखवला आणि तुमच्या प्रेमाने, तुमच्या विश्वासाने मी पुढे गेलोय. मला प्रचंड ऊर्जा प्राप्त झाली आहे तुमची सेवा करायला. त्याच्यामुळे मी ह्या मैदानात आहे, राहणार आहे आणि यशस्वी होणार आहे. माझ्यासोबत राहायचंय, माझ्याबरोबर पुढे जायचंय.
तर शेवटचा प्रश्न, येणारे 4 महिन्यावर महानगरपालिका निवडणूक आहे, तुम्ही याच जोमाने महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरणार का?
निश्चितपणे माझ्याकडे कार्यकर्त्यांचा एक संच आहे आणि ते कार्यकर्ते जे आहेत ते निस्वार्थी आहेत. माझ्याकडे एखादा पक्ष नाहीये, माझ्याकडे पक्षाचे असे नेत्यांची फळी नाहीये, परंतु कार्यकर्त्यांची फळी आहे जे समाजाच्या प्रत्येक घटकामधून येतात, ते प्रत्येक समाजाच्या गरजेला उभे राहतात, अशा कार्यकर्त्यांचा आणि चळवळीतल्या कार्यकर्त्यांचा संच माझ्याकडे आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये मी आणि माझे कार्यकर्ते उतरणार आहोत आणि लढणार देखील आहोत.
धन्यवाद. तर अशा प्रकारे डॉक्टर मंगेश आमले यांनी आपली मतं मांडलेली आहेत की निवडणुकी प्रचारामध्ये, पुन्हा एकदा रिपीट करतो, निवडणुकी प्रचारामध्ये ज्यांनी प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवाराच्या निवडणूक प्रचाराला घाम फोडला होता, अशी डॉक्टर मंगेश आमले यांनी आपली निवडणूक प्रचार यंत्रणा राबवली होती आणि त्या अनुषंगाने त्यांनी जे काही निकाल आले आहेत त्याच्यावर ते एक्सेप्ट केले आहेत, पण त्याच्यावर आक्षेपही घेतलेला आहे EVMच्या पूर्ण यंत्रणेवर. त्यांनी ही पण गोष्ट सांगितली की काही EVMच्या बॅटऱ्या 99% चार्ज होत्या. म्हणजे मी सांगू इच्छितो लोकांना, नागरिकांना, प्रेक्षकांना की जेव्हा EVM काढली जाते सकाळी वोटिंगसाठी तेव्हा त्याची बॅटरी एकदा चार्ज केली जाते आणि ठेवताना ती साधारणपणे 30-40% असणं आवश्यक आहे, 50%. तर त्या काही 6 मशीन ज्या होत्या त्या 99% चार्ज होत्या, म्हणजे ते पुन्हा चार्ज केल्या गेल्या, त्याच्यामुळे त्याच्यावरही संशय घेण्यात आला. आणि प्रोग्रामिंग आणि कोडिंगच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक्स बेस आयटम आहे तो सर्व मशीन, EVM machine, त्याच्यामुळे कोणत्या तरी उमेदवाराला जिंकवण्यासाठी दुसऱ्या उमेदवाराला जो सेकंड नंबर किंवा थर्ड नंबर असाल तो त्याचे मतं खेचण्याची सुद्धा प्रणाली अस्तित्वात असू शकते असं डॉक्टर मंगेश आमले यांनी सांगितलेले, कारण की ते स्वतः सायबर सिक्युरिटी एक्सपर्ट आहेत. तर त्याच्यामुळे आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर मंगेश आमले यांनी स्पष्ट केलेलं आहे की त्यांच्यासोबत जे काही समर्थक होते, प्रचारामध्ये फिरलेले कार्यकर्ते होते, नवी मुंबईकरांना त्यांनी आवाहन केले की कोणत्याही प्रकारचं गिल्ट ठेवू नका मनामध्ये आणि ते पुन्हा नवी मुंबई महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका होणार आहेत त्याच्यामध्ये पूर्ण ताकदीनिशी उतरणार आहे. ती पूर्ण साथ आत्ता त्यांच्यासोबत जी लोक होती नवी मुंबईकडून त्यांच्या साथीने ते उतरणार आहेत. तर येणारी वेळ जी आहे, येणारा कालावधी आहे, डॉक्टर मंगेश आमले पुन्हा एकदा राजकीय वर्तुळामध्ये सक्रिय राहतीलच राहतील, प्लस निवडणुकी प्रचार यंत्रणेमध्ये, निवडणूक यंत्रणेमध्ये सुद्धा सक्रिय राहतील असं डॉक्टर मंगेश आमले यांनी पूर्णतः स्पष्ट केलेलं आहे. धन्यवाद.